आदिवासी समाजाची कुडदैवत आई यामोगी देवमोगरा माताची यात्रा बरडीपाडा येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही महाशिवरात्रीपासून अति उत्साहात भरविण्यात आली आहे तीस ऑक्टोबर दोन हजार सहापासून बरडीपाडा येथील जामसिंग गावित महाराज यांच्या स्वप्नात आई देवमोगरा देवीने साक्षात दर्शन देऊन त्यांना सांगितले होते मी बरडीपाडा पर्वतरांगाच्या दामणदोरी डोंगरांवर विराजमान आहे तेथे जाऊन मी तिथे जाऊन शोध मी सापडेल आणि माझे भव्य मंदिर बांध मी सर्व भाविकांना दर्शन देऊन त्यांचे सदैव कल्याण करेल सकाळी तात्काळ जामसिंग गावीत हे दामणदोरी डोंगरावर गेले तिथे देवी साक्षात प्रकट झाली ही वार वार्ता वाऱ्यासारखी नवापूर तालुक्यात पसरली असंख्य भाविकांनी दर्शन घेतले या डोंगरावर भव्य मंदिर बांधण्यात आले वर, वर जाण्यासाठी पायऱ्या तयार करण्यात आल्या आणि तेव्हापासून बर्डीपाडा येथे महाशिवरात्रीला यात्रा भरण्यास सुरुवात झाली आई देवमोगरा महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी कार्यक्रम पार पडतो त्यानंतर नऊ हिजारीची पूजा करून हिजारीमध्ये मेथीची जुडी कांद्याची पात मिरची बटाटा लसूण कडधान्य कोंबड्या भात नारळ आदिवासी महू फुलाची दारू साग व इतर पूजेचे साहित्य सिबलीमध्ये मध्ये आई देवमोगरा देवीला नैवेद्य दे म्हणून अर्पण केला जातो यंदाही बर्डीपाडा येथे मोठ्या उत्साहात यात्रा भरली असून लाखोच्या संख्येने भाविक दर्शनासाठी येत आहेत डोंगराच्या पायथ्याशी विविध प्रकारची दुकाने मांडण्यात आली आहेत यात्रा काळात काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबडे हेड कॉन्स्टेबल विजय चौधरी पोलीस कॉन्स्टेबल होम गार्ड यांनी चोख बंदोबस्त सातपुडा एक्सप्रेस न्यूज नवापूर मुख्य संपादक सुनील गावी आ, दैलीमाळी गाव थेल्लोत बाबा सेवा कार्य बघा भक्तगण हा सेवा करतात पटे पाणी सुविधा है जवळनी व्यवस्था है व्यवस्था बरोबर की कार्य संपूर्ण करली बारा योगदान एक बाबा कार्य महान पटे नेहानुभव घड